नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. रोज एक एक दिवस करून जरांगे आपला मुंबईतल्या आझाद मैदानावरचा मुक्काम वाढवत आहेत, परंतु दूर दूरपर्यंत त्यांच्या मागण्यावरचा तोडगा दिसत नाहीये. म्हणजे सरकारही हतबल झालेलं आहे. जरांगेची मागणीच तशी आहे. जरांगेचं म्हणणं आहे की बघ, ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण द्या, कारण मराठे आणि कुणबी एकच आहेत मराठवाड्यातले, असा त्यांचा दावा आहे. 3 दिवसापासून मंत्रिमंडळ उपसमिती, मुख्यमंत्री सारं तिथे मुंबईत बसून डोकं लावतायत, परंतु कुणालाही सोल्युशन लक्षात येत नाही. काल संदीप शिंदे म्हणजे कुणबी नोंदी शोधण्यासाठी सरकारने जी समिती नेमली होती त्या समितीचे अध्यक्ष संदीप शिंदे काल जरांगेंना भेटून गेले. जरांगेंनी त्यांनाही झाडलं, सांगितलं आता चर्चा नाही, आता कुणबी लोकांना तुम्ही दाखले द्या, बस एवढाच प्रश्न आहे. जरांगे आता अग्रेसिव्ह मूडमध्ये आहेत, आक्रमक झाले आहेत. त्यांचं म्हणणं आहे आता चर्चा नाही, आता ही माझी मागणी आहे, तुम्ही आम्हाला कुणबी दाखले द्या, बाकी बोलू नका, चर्चा नाही. म्हणजे 3 दिवसापासून हे सुरू आहे. जरांगेंनी आज जाहीर केलं, उद्यापासून मी माझं उपोषण अधिक कडक करणार आहे, उद्यापासून पाणी घेणं ते बंद करतायत. आता जरांगेचा स्टॅमिना चांगला आहे, त्यामुळे अजून 3-4 दिवस तर ते आरामात उपोषण खेचू शकतात. प्रॉब्लेम पुढच्या शनिवार रविवारी येऊ शकतो, कारण त्यावेळेला उपोषण चालू राहिलं तर 6-7 दिवस झालेले असतील. जरांगेंनी आजच जाहीर केलं की मागण्या माझ्या मान्य झाल्या नाहीत तर येत्या शनिवार रविवारी पूर्ण महाराष्ट्रातले मराठे मुंबईत येतील, कोणी घरात राहणार नाही. त्यामुळे एक तर स्पष्ट आहे की जरांगे यांच्या मागे मराठा समाज आहे. समाज त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी मुंबईकडे धावतोय. मुंबईमध्ये अक्षरशः तोबा गर्दी आहे.
पाऊस पाणी सर्व असून हाल अपेष्टा सहन करून मराठी मराठा समाज गर्दी करतोय मुंबईत. अशा परिस्थितीत सरकारला म्हणजे समजेन असं झालंय की नाही नेमकं करायचं काय. मंत्रिमंडळ उपसमितीचे प्रमुख अध्यक्ष मंत्री राधाकृष्ण विखे पाटील सध्या मुंबईत मुक्कामाने आहेत. आज त्यांनी ॲडव्होकेट जनरलला बोलावलंय संध्याकाळी चर्चेला, परंतु त्यात गाडी तिथंच अडते आहे की जरांगे म्हणतात की मला कुणबी म्हणून दाखले पाहिजेत आणि तिथेच मामला सर्व तर वेगवेगळ्या सर्व, परंतु त्याचं सोल्युशन मुख्यमंत्र्यांनी आधी जाहीर केलं पहिल्याच दिवशी, संविधानाच्या चौकटीत जे होईल ते आम्ही करू, ते आमचा प्रयत्न आहे. आता संविधानाच्या चौकटीत हे म्हणजे ओबीसी मध्ये मराठे बसवता येत नाही, हा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे हे सर्व पुढं म्हणजे आता आज उद्या अभ्यास करून मंत्रिमंडळ उपसमिती आपला प्रस्ताव जरांगेंना देणार आहे. तो कसा असतो काय असतो ते पाहायचं. पण जरांगे एक कुठला प्रस्ताव वगैरे स्वीकारायच्या मूडमध्ये, त्याचं म्हणणं आमच्या मागण्या मान्य करा, तुम्ही मागण्या मान्य केल्या, एवढा जीआर काढा, आता चर्चा नाही. ही पहिल्या दिवसापासून जरांगेची भूमिका आहे. त्यामुळे सरकारला आता सरकार आता भांबावल्यासारखं झालंय, नेमकं करायचं काय आता हे सरकारलाही प्रश्न पडला असणार. एक तर आंदोलकांची गर्दीचं टेन्शन, त्यामुळे मुंबईची कोलमडलेली व्यवस्था, त्यात हे जरांगेंचं टेन्शन, आंदोलकांना मुंबईमध्ये घेऊन मुंबईमध्ये येऊ देऊन फडणवीसांनी मोठी चूक केली आहे. त्यांना नवी मुंबई वगैरे त्या भागातच रोखायला पाहिजे होतं, जसं एकनाथ शिंदेंनी रोखलं वाशीजवळ. इथे हे आतमध्ये आल्यामुळे सर्वच व्यवस्थेवर सर्वच गणित बिघडलेलं आहे. आता शनिवार रविवार आहे, त्यामुळे आता सध्या तरी काही प्रॉब्लेम नव्हती, पण पुढे आता उद्यापासून प्रॉब्लेम सुरू होतील, कारण वर्किंग डे सोमवारपासून सुरू होतील.
आता सोल्युशन म्हणजे जरांगे पाटलांच्या मागण्यावर पर्याय काय, तोडगा काय? शरद पवार या आंदोलनामागे आहेत असं बोललं जाते. त्या शरद पवारांनी काल एक वक्तव्य केलं, त्याच्यावरून राजकारण पेटलेलं आहे. घटनेत बदल करावा लागेल असं शरद पवार म्हणाले की संसदेत घटना दुरुस्ती विधेयक आणून मराठा समाजाला आरक्षण देता येईल. कारण त्यांचं म्हणणं आहे की बाबा आरक्षणाची मर्यादा महाराष्ट्राने केव्हाच ओलांडली आहे. महाराष्ट्रात 52% आरक्षण आहे, कायद्याने 50च्या वर देता येणार नाही. त्यामुळे आता जर आरक्षण द्यायचं मराठा समाजाला तर तुम्हाला घटनेत दुरुस्ती करावं लागेल. तामिळनाडूत 72% आरक्षण आहे, पण त्यावेळेला जयललितांनी चलाखी केली आणि त्यामुळे ते म्हणजे तामिळनाडूचं आरक्षण सेफ झालेलं दिसत आहे. जरी ते चॅलेंज झालंय, त्यालाही चॅलेंज की तामिळनाडूच्या आरक्षणाला हायकोर्टात चॅलेंज झालाय, सुप्रीम कोर्टात चॅलेंज झालाय, पण ते चालू आहे तारखावर तारखा. आता शरद पवारांनी या प्रश्नावर हात घातल्यानंतर भाजपवाल्यांनी आता त्यांच्यावर हल्लाबोल सुरू केला आहे. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवारांना जोरदार ठोकलाय. राधाकृष्ण विखे म्हणाले की बाबा शरद पवार 4 वेळा मुख्यमंत्री होते, केंद्रात 10 वर्षे मंत्री होते, काहीच केलं नाही त्यांनी. 1994 साली मंडल आयोग आला, मंडल आयोगाची अंमलबजावणी करताना शरद पवारांनी मराठा समाजाचा विचार केला नाही. 94 मध्ये शरद पवारांना मंडल आयोगाच्या शिफारसी अंमलात आणतानाच मराठा समाजाचाही आरक्षण देता आलं असतं, मराठा समाजाचा अंतर्भाव करता आला असता, परंतु शरद पवारांनी काही केलं नाही आणि आता ते पोळी, राजकीय पोळी भाजण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. अशा शब्दात राधाकृष्ण विखे पाटलांनी शरद पवारांना जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. शरद पवारांवर पहिल्यांदाच हा म्हणजे जोरदार उलट पलटवार झालेला आहे.
शरद पवार इकडे स्वतःला मराठ्यांचे नेते म्हणवतात आणि तिकडे मंडल यात्रा काढतात, म्हणून त्यांनी चिमटे काढले. एकूणच हा विषय असा झालेला आहे की आता काय सोल्युशन पुढे येते ते आता पाहायचं. पण सारे घटनेच्या चौकटीत काम करू इच्छित आहेत, पण जरांगे पाटलांना ते ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण पाहिजे, ते देता येणार नाही, ते शक्य नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्याच दिवशी सांगितलं आहे. त्याचं म्हणणं तसं झालं तर ओबीसी आणि मराठे समोरासमोर येतील, समाजात तेढ वाढेल आणि दोन समाज समोरासमोर आणणं हे काही व्यवस्थित होणार नाही. असे पहिल्याच दिवशी फडणवीसांनी हे सोल्युशन फेटाळलं आहे. त्यामुळे आता या प्रश्नावर काय तोडगा निघतो ते पाहायचं आपण. पण एक गोष्ट आहे, यात जरांगेचा मुक्काम आता बराच लांबणार आहे. जरांगे हे पहिल्या 2 दिवसातच मागण्या घेऊन जातील किंवा मागण्या न घेता मुंबई सोडतील अशी अपेक्षा होती, परंतु आता जरांगे एक तर पक्का आहे की ते आता मुंबईतून उठणार नाही. त्यांनी सर्व म्हणजे आझाद मैदानावर बसताना त्यांनी सर्व कबूल केलं तुमच्या पोलिसांकडे की तुमच्या सेवा अटी मी सर्व पाळतो वगैरे वगैरे. पण आता एकदा बसल्यावर मांडी ठोकल्यावर त्यांनी बाकी सर्व पाळतो म्हणाले, फक्त मी इथून उठणार नाही. ते उठत नाहीत. त्यामुळे मराठा समाज आंदोलक हजारोच्या संख्येने गेल्या 3 दिवसापासून मुंबईत गर्दी करतायत. काय किती दिवस राहणार जरांगे, किती दिवस मुंबईत मुक्काम करणार? मुंबईकरांना आता चर्चेचा विषय झाला आहे. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करा. नमस्कार.